नमस्कार मित्रांनो, मी सखाराम डासाळकर माहिती कट्टा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आपण ज्या भरतीची आतुरतेने वाट पाहत होता ती पोलीस पाटील भरती जी आहे ती चालू झालेली आहे. तर 10वी पासवर या जिल्ह्यामध्ये भरती जी ते ऑनलाईन फॉर्म भरणे चालू झालेले आहेत. तर तुम्हाला सर्वात पहिले या वेबसाईटवर यायचे आहे, जिल्हाधिकारी कार्यालय परभणी, parbhani.apply.gov.in. येथे आल्यानंतर तुम्हाला भरतीचे वेळापत्रक जे आहे ते दिसेल. ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवात 15 जानेवारी 10 वाजता. ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम मुदत 23 जानेवारी 2024 रात्री 11 वाजेपर्यंत. पात्र अपात्र उमेदवारांची यादी 24 तारखेला लागणार. तर चला अर्ज करा या बटनवर क्लिक करा आणि त्या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो या प्रकारे भरायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला आता पोस्ट निवडायची आहे, कोणत्या पोस्टसाठी फॉर्म भरायचा आहे, पोलीस पाटील पद घ्या. त्यानंतर हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पहा. त्यानंतर तुमचा तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुमचे गाव घ्या, कोणत्या गावामध्ये तुम्हाला अर्ज करायचा आहे, ते आरक्षण कोणाला सुटले आहे ते आलं आहे आणि महिला आहे की सर्वसाधारण आहे. त्यानंतर तुम्हाला आता खालची जी माहिती आहे ती भरायची आहे. यामध्ये तुम्हाला आता सर्वात अगोदर तुमचे आडनाव येथे टाकायचे आहे, म्हणजे तुमचे लास्ट नेम, तुमचे आडनाव येथे टाका. मी एक्झाम्पलसाठी टाकत आहे. त्यानंतर तुमचे नाव लिहा, फर्स्ट नेम म्हणजे तुमचे नाव. त्यानंतर तुमच्या वडिलाचे नाव टाका आणि तुमच्या वडिलाचे नाव टाकल्यानंतर तुमचा जो आधार कार्ड नंबर आहे, न चुकता तुमचा आधार कार्ड नंबर ते टाका. मी चुकीचा आधार नंबर टाकत आहे, तुमचा जो बरोबर असेल तो आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे. मी XYZ 12345 असा टाकत आहे. तुमच्याकडे जो आधार नंबर असेल तो टाका आणि आधार नंबर टाकल्यानंतर आता तुम्हाला तुमचा जो पत्ता आहे तो लिहायचा आहे. जर तुमच्याकडे घर नंबर किंवा इतर माहिती असेल तर ती लिहा किंवा तुम्ही सन ऑफ S/O आणि वडिलाचे नाव येथे लिहू शकता. हाऊस नंबर म्हणजे तुमचा घर नंबर टाका. त्यानंतर तुमच्या गावाचे नाव लिहा. त्यानंतर तुमचे पोस्ट ऑफिस टाका, सारखे असेल तरी सारखे टाका. त्यानंतर तालुका लिहा. त्यानंतर तुमचा जिल्हा टाका. त्यानंतर पिनकोड लिहा. यानंतर तुमचा चालू मोबाईल नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे, ज्यावर कम्युनिकेशनसाठी इन्फॉर्मेशन येईल. यानंतर तुमचा मेल ID तुम्हाला इथे टाकायचा आहे, ज्यावर तुमची जी प्रिंटआउट आहे ती मिळेल. त्यानंतर तुमची जी जन्मतारीख टाकायची आहे, जी तुमच्या TCवर आणि 10वीच्या सनदवर असेल ती जन्मतारीख तुम्हाला न चुकता येथे टाकायची आहे. त्यानंतर तुम्ही स्त्री आहात की पुरुष आहात ते घ्या. त्यानंतर तुम्ही विवाहित आहात की अविवाहित आहात. विवाहित असाल तर तुम्हाला 2006 अगोदरचा मुलगा मुलगी आहे का किंवा नंतरचे आहे, 00 असेल तर करा.
त्यानंतर तुमची कास्ट कोणची आहे, जात. त्यानंतर तुमचा प्रमाणपत्र क्रमांक, जात कधी काढली, डेट टाका. त्यानंतर नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राचा जो क्रमांक आहे तो लिहा. त्यानंतर व्हॅलिडिटी काय आहे ती टाका. त्यानंतर कधी काढले ती डेट लिहा. त्यानंतर शैक्षणिक पुरावा, 10वी, 12वी, ग्रॅज्युएशन, PhD जेवढे तुमचे असेल तेवढे ॲड करा. सर्वात पहिले 10वी म्हणजे SSC, 10वीच्या शाळेचे नाव किंवा तुम्हाला बोर्डाचे नाव जे आहे ते येथे टाकायचे आहे. यानंतर तुमची 10वी कधी झाली म्हणजे तुम्हाला पासिंग वर्ष जे आहे ते येथे टाकायचे आहे. त्यानंतर तुम्हाला किती गुण मिळाले ते गुण टाका, किती पैकी मिळाले ते टाका. त्यानंतर तुमचे पर्सेंटेज ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर तुमचा क्लास टाका, फर्स्ट क्लास, सेकंड क्लास जो असेल तो, ॲड क्वालिफिकेशन. याच प्रकारे तुम्हाला इतर जसे की 12वी HSC, 12वीच्या कॉलेजचे नाव तुम्हाला इथे टाकायचे आहे, ज्या कॉलेजमध्ये तुमची 12वी झाली ते कॉलेज. नंतर 10वीप्रमाणेच तुमची 12वी कधी झाली, वर्ष, 12वीला किती मार्क पडले ते मार्क येथे टाका, किती पैकी पडले, पर्सेंटेज आला आहे. त्यानंतर क्लास निवडा आणि ॲड क्वालिफिकेशन. यानंतर तुम्ही त्या गावचे रहिवासी आहात का, यस. त्यानंतर तुम्ही पोलीस पाटलाचे वारस आहात का, तुमच्या घरी कोणी आत्महत्याग्रस्त शेतकरी आहे का, त्यानंतर तुमच्या घरामध्ये आत्महत्याग्रस्त शेतकरी आहे का, नो नो ठेवायचा आहे.
तुम्ही माजी सैनिक आहात का? तर तुम्हाला
त्यानंतर तुमचा जो फोटो, पासपोर्ट आकाराचा फोटो असेल तो फोटो येथे चूज फाईलवर क्लिक करून अपलोड करायचा. बघा तुम्हाला दाखवतो या प्रकारे आणि अपलोड या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर साईन, चूज फाईल आणि अपलोड. त्यानंतर मला सर्व अटी मान्य आहे छोट्याशा बॉक्सवर क्लिक करा आणि नंतर कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. तर पहा आपण करूया आता, मला सर्व अटी मान्य आहेत आणि कंटिन्यू करा. कंटिन्यू केल्यानंतर तुम्हाला एक डॅशबोर्ड दिसेल. ही जी काही माहिती असे आलेली आहे ती तुम्हाला पूर्ण वाचून घ्यायची आहे. तुम्ही अर्जात भरलेली माहिती बरोबर आहे का, माहिती अर्ज बदल करायचा असल्यास एडिट फॉर्मवर क्लिक करा. या प्रकारे तुमच्याकडे जो ID आलेला असेल तो ID save करून ठेवायचा आहे आणि तुम्हाला ही सर्व माहिती बरोबर वाचून घ्यायची आहे, काय जे नियम व अटी असतील आणि त्यानंतरच तुम्हाला ठीक आहे या बटनवर क्लिक करायचं आहे. आणि ठीक आहे या बटनवर क्लिक केल्यानंतर खालच्या साईडला जर चूक असेल तर एडिट बटनवर क्लिक करा आणि सर्व माहिती बरोबर असेल तर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. त्या अगोदर एक वेळेस तुमचा जो फॉर्म आहे तो पूर्ण जो काही तुम्ही भरलेला आहे सर्व जशास तसा म्हणजेच बरोबर आहे का तो पाहून घ्या आणि तो पाहिल्यानंतर सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. आणि त्यानंतर जे तुमचे जर ओपन कॅटेगरी असेल तर तुम्हाला 800 रुपये आणि जर तुम्ही कास्टमध्ये असाल तर 700 रुपये या प्रकारचे पेमेंट आहे ते करायचे. बघा तुमचा ॲप्लिकेशन ID जो आहे तो येथे आलेला आहे, तो तुमच्याकडे घेऊन ठेवा. त्यानंतर तुमचे नाव, तुमचा पोलीस पाटील पद आणि तुमची कास्ट आलेली आहे, ही सर्व माहिती बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला पे ऑनलाईन या बटनवर क्लिक करायचे आणि तुमची जी पेमेंट आहे ते कंप्लीट करायचे आहे. तर तुम्ही पेमेंट हे जे आहे तर या प्रकारे करू शकता. गो टू पेमेंट पेज या बटनवर क्लिक करा.
तीन का चार
आणि गो टू पेमेंट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुमच्याकडे पेमेंटसाठी ऑप्शन येईल बघा. तर credit card, debit card, net banking, wallet, reward, EMI
ते आता
हे सरकारी नोकरी कुठेतरी पाहिजे मानवतला का पाकिट
हे जे काही ऑप्शन आहेत यापैकी तुमच्याकडे जे ऑप्शन अवेलेबल असेल, क्रेडिट कार्ड किंवा डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंग या थ्रू तुम्हाला पेमेंट जे आहे ते इथे करायचे आहे.
आधी लय कुठं होता.
तुमचे इथे फोनपे किंवा गुगल पे चालणार नाही.
आला का
तुम्हाला क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड किंवा नेट बँकिंग या तीन ऑप्शननीच पेमेंट जे आहे ते करायचे आहे.
ते दोस्त तरी आला.
इतर ऑप्शन तुमचे कामा येणार नाही. तर चला, कार्ड नंबर टाकल्यानंतर OTP आलेला आहे. तो OTP टाकून आपले जे पेमेंट आहे ते आपण आता इथे कंप्लीट करूया. आणि ज्यावेळेस तुमचे पेमेंट कंप्लीट होईल त्यावेळेस तुम्हाला अशा प्रकारे एक PDF भेटेल.
आनंद तो.
ती जी PDF आहे ती तुम्हाला सेव्ह करून ठेवायची आहे. मी ती दुसरी PDF दाखवत आहे. तुमची PDF तुम्हाला मिळेल, ती सेव्ह करून ठेवा.
कम्प्युटरचा बाकी जास्त
तर हा जो काही शेड्यूल आहे किंवा ही जे काही PDF आहे, ही PDF तुम्हाला या वेबसाईटवर मिळेल, जे की तुम्हाला सर्व माहिती वन बाय वन, अर्ज कसा करायचा, काय कसा करायचा, सर्व अपडेट काय आहे, पात्रता काय आहे, वय काय आहे ही.
आहे. आजीला.
यानंतर जर तुमचा काही फॉर्म चुकला असेल किंवा काही तक्रार असेल तर तुम्ही क्लिक here या बटनवर क्लिक करून येथे तक्रार करू शकता.
काही झालं नाही, दाखवा.
तुमची कशाविषयी तक्रार आहे ती तक्रारचे भाग निवडा. त्यानंतर तुमचे नाव, तुमच्या वडिलाचे नाव, तुमचे मिडल नेम आणि संपर्कासाठी तुमचा मोबाईल नंबर आणि ईमेल ID टाका, ज्यावर तुम्हाला OTP येणार आहे किंवा पुढचे जे कम्युनिकेशन, तुमचा जो काही तक्रार असेल त्याचे जे उत्तर आहे ते त्यावर मिळणार आहे.
बरोबर. तुमच्या गावातले का? नाही नाही, जे लोकांना दिले का ते फसले ना. हो ना, लोकांना दिले का ते.
यानंतर तुमची जी काही क्युरी असेल ती क्युरी तुम्हाला आता खाली टाईप करायची आहे टायपिंगमध्ये खाली या बॉक्समध्ये आणि तुम्हाला सबमिट सपोर्ट क्युरी या बटनवर क्लिक करून सबमिट करायचं आहे.
आपण ते आता कसं आहे, राहावं लागतं. आपल्याला पटत नाही.
आणि क्युरी सबमिट केल्यानंतर तुमच्या मोबाईलवर एक OTP आलेला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे आणि OTP टाकूनच तुम्हाला जी सबमिट क्युरी आहे ती तुमची सबमिट होणार आहे.
नाही, केशवराव फोनच लागले यार. Keshavrao फोनच लागले, झाला आमच्या जाईल सगळं फ्रॉड.
त्याशिवाय तुमची जी क्युरी आहे ती सबमिट होणार नाही. बघा, मी इथे टाईप करतो, अर्ज सबमिट केलेला आहे पण पेमेंट कटल्यानंतर जी प्रिंट आहे ती मिळालेली नाही, अशी माझा प्रॉब्लेम आहे.
नाही, केशवराव फोनच लागले यार. ते आम्हाला काही केलं.
तर तो प्रॉब्लेम इथे टाकत आहे. त्या प्रकारे तुमचा प्रॉब्लेम तुम्हाला लिहून सबमिट करायचा आहे.
खरं नाही, फसले हो, बरेच फसले. हा,
तर पहा, OTP जो आहे तो आलेला आहे. OTP टाकून सबमिट करा.
तेच करायचं आता.
तर मित्रांनो, ही होता पोलीस पाटील भरतीची जी काही नवीन अपडेट आहे ती अपडेट आणि ऑनलाईन अर्ज कसा भरायचा याची माहिती.
100% नाही, मस्त होणार आहे सुरू. 4-5 दिवसात माणूस आलो.
जर तुम्हाला यामध्ये काही समजलं नसेल किंवा काही प्रॉब्लेम असल्यास कमेंटमध्ये आम्हाला विचारा.
हा, झाडू लागले. सुरू परभणी सुरू झालं, परभणीत आपल्या इलेक्ट्रिकच काम आहे, तर मस्त सुरू आहे परभणी.
आपण त्यावर जो काही उपाय असेल तो करण्याचा प्रयत्न करू व जिल्हाधिकारी परभणी यांच्याशी संपर्क साधून तुमचा लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू.
काय म्हणजे
धन्यवाद मित्रांनो.
आता.